नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोंदणी आणि मुद्रांक विभागामध्ये जाहिरात आलेली आहे. दोन हजार पंचवीस ची जाहिरात आहे, फ्रेश जाहिरात आहे, दोनशे चौऱ्याऐंशी पदांसाठीची जाहिरात आहे. दहावी पास असणारा प्रत्येक विद्यार्थी या पदासाठी फॉर्म भरू शकतो. यासाठी तुम्हाला जो जॉब लोकेशन आहे ते पुणे विभागामध्ये, पुण्याच्या पुणे लोकेशन आहे, म्हणजे पुण्याच्या ऑफिसला हे जॉब आहेत. सो विद्यार्थी मित्रांनो, खूप चांगली संधी आहे. जे विद्यार्थी दहावी पास असतील, ज्यांना गट ड चं हे पद पाहिजे. हे पद कोणतं आहे? शिपाई हे पद आहे. तुम्हाला माहिती आहे की या चांगल्या चांगल्या डिपार्टमेंटमध्ये शिपाई पद सुद्धा खूप महत्वाचं आहे आणि याला सॅलरी स्ट्रक्चर साधारणतः तीस हजारापर्यंत आहे. थोडक्यात तुम्हाला पूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देतो. या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून घ्यायचं आहे काय, तर आरक्षणानुसार जागा कशा आहेत, शैक्षणिक पात्रतेबरोबर वयोमर्यादा काय आहे, परीक्षा पद्धत आणि निवड पद्धत कशी असू शकते, परीक्षा कधी असणार आणि कोण घेणार आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडलं तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण याच्यानंतर तुमच्या मनात जे प्रश्न येतील त्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला याच चॅनलवरती मिळणार आहे. दररोज यावरती मी सिरीज घेऊन तुम्हाला तुमच्या मनातील प्रश्नांचे उत्तर देणार आहे. तुमच्या मनात अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका आणि पहिला प्रश्न उत्तर मी तुम्हाला लगेच देतो. इग्नाइट अकॅडमी नेहमी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असते. इग्नाइट अकॅडमीकडे I B P S pattern नुसार ही एक्झाम कोण घेणार आहे? I B P S घेणार आहे. I B P S pattern नुसार या पदासाठी जो सिलेबस, जो एक्झाम पॅटर्न आहे त्यानुसार आपण बॅच पण आज संध्याकाळपर्यंत अनाऊन्स करत आहोत. सो तुम्ही या संदर्भात तुम्हाला बॅच पाहिजे, मार्गदर्शन पाहिजे असेल तर ॲप डाउनलोड करून डायरेक्ट बॅच तुम्ही घेऊ शकतात किंवा अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा ह्या नंबरला कॉल करून माहिती घेऊ शकता. आता मुख्य मुद्द्याकडे मी तुम्हाला घेऊन जातो. मुख्य मुद्दा, लोकमत न्यूज पेपरला बावीस चार दोन हजार पंचवीस म्हणजे आजच सकाळी साडे दहा वाजताची ही न्यूज आपण घेतली ऑनलाईन माध्यमातून. नवीन जाहिरात आलेली आहे. जाहिरात कोणत्या विभागाची आहे? नोंदणी व मुद्रांक विभाग कुठला आहे? नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक, महाराष्ट्र राज्य पुणे यांचे कार्यालय, इथून हा प्रसिद्ध झालेली ही न्यूज आहे. यामध्ये जाहिरात आहे दोन हजार पंचवीस ची पहिली जाहिरात या विभागाची. गट ड चं पद आहे, शिपाई हे गट ड चं पद आहे. यासाठी फॉर्म भरण्याची प्रोसेस त्यांनी ह्या दोन वेबसाईट दिलेल्या आहे. ह्या दोन वेबसाईटला म्हणजे कोणती? I B P S online dot I P S dot in slash I G R C S Feb दोन हजार पंचवीस या संकेतस्थळावरती फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. आतापर्यंत फॉर्म लिंक ओपन झालेली नाही आहे. त्यानंतर वेळोवेळी तुम्हाला जी माहिती मिळणार ती कोणत्या वेबसाईटवर मिळणार आहे? R F D dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर तुम्हाला माहिती मिळणार आहे किंवा I G R Maharashtra dot G O V dot in इथे सुद्धा माहिती तुम्हाला मिळणार आहे. फॉर्म सुटण्याची डेट त्यांनी दिली बावीस तारीख म्हणजे आजच आहे. बघा वेळापत्रक आहे. थोडक्यात वेळापत्रक जर बघितलं तर बावीस तारखेपासून फॉर्म सुटणार, म्हणजे आजपासून दहा मे पर्यंत फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे रात्री बारा वाजेपर्यंत. आणि परीक्षेचा दिनांक जो आहे त्यांनी दिलेला नाहीये. त्यांनी सांगितलंय की ह्या वेबसाईटला I G R Maharashtra dot G O V dot in ह्या वेब वेब वेबसाईटला तुम्हाला परीक्षेचं शेड्यूल, डिटेल्स ते टाकणार आहे, अजून टाकलेलं नाहीये. पण सर्वसाधारणपणे एक्झाम कधी होऊ शकते, आता बघितलं पाठीमागच्या एक्झाम, त्यानंतर सेंट्रलच्या एक्झाम याचा आढावा जर घेतला तर तुम्हाला ह्या एक्झामला वेळ मिळू शकतो. कदाचित आता एप्रिल एंडिंगमध्ये आहोत आपण, तर मे आणि जून, जुलै ऑगस्टमध्ये एक्झाम होण्याचे चान्सेस आहेत. मॅक्सिमम त्याच्या पलीकडे पण जाऊ जाण्याची शक्यता आहे. पण आपण म्हणूया की तीन महिने आपल्या हातात, ह्या तीन महिन्यामध्ये तयारी तुम्हाला करायची आहे. परीक्षेचं नाव आहे शिपाई, गट ड चं पद आहे. वेतन श्रेणी एस वन पंधरा हजारापासून सत्तेचाळीस हजार सहाशे, साधारणतः अठ्ठावीस ते तीस हजारापर्यंत तुम्हाला सॅलरी इथे मिळू शकते. आणि पद आहे दोनशे चौऱ्याऐंशी पदसंख्या आहे. आता पद दोनशे चौऱ्याऐंशी कसे आहेत तर आरक्षणानुसार पदसंख्या आपण बघू शकतो कशा आहेत बघा. एस सी कॅटेगरीसाठी एकोणतीस जागा आहे. त्यानंतर एस टी कॅटेगरीला तुम्हाला मी समांतर आरक्षण सांगून टाकतो बघा. इथे सर्वसाधारण आहे ज्याला आपण जनरल म्हणतो, इथे फिमेल कॅन्डिडेट आहे, इथे एक्स मॅन आर्मी आहे पंधरा टक्के रिझर्वेशन आहे, इथे दिव्यांग उमेदवार आहे म्हणजेच person with benchmark disability P W D, त्यानंतर खेळाडू आहे, स्पोर्ट पर्सन आहे, प्रकल्पग्रस्त आहे, त्यानंतर अर्थक्वेक अफेक्टेड आहे, त्यानंतर पार्ट टाइम अंशकालीन कर्मचारी आहे आणि हे ऑर्फन दिव्यांग आहे, असे टोटल आहे टोटल आहे बघा. पहिलं आहे एस सी साठी एकोणतीस जागा आहे, जनरलच्या दहा, फिमेलच्या नऊ, एक्स मॅनला चार, त्यानंतर खेळाडूंना एक, प्रकल्पग्रस्त एक, भूकंपग्रस्त एक, अंशकालीन तीन, अशा टोटल वीस जागा असणार आहे एस सी कॅटेगरीला. एस टी कॅटेगरीची जर आपण जागा बघितल्या तर बघा तेरा जागा एस टी कॅटेगरीला टोटल आहेत. त्यामध्ये चार महिला, चार जनरल आहेत, चार महिलांना आहे, दोन माजी सैनिकांना, एक खेळाडू आहे, एक प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्तांना जागा नाही, पदवीधर अंशकालीन एक, अशा तेरा जागा आहे. विमुक्त जाती अ किंवा एन टी अ, विजय एन टी अ म्हणतात, सात एकूण जागा, तीन जागा जनरल, दोन महिला, एक माजी सैनिक, बाकी सगळे शून्य, इथे अंशकालीन एक, टोटल सात जागा. एन टी ब साठी जागा जर बघितल्या तर जागा नाहीये एन टी ब च्या. आता तुम्हाला पडेल प्रश्न, सर मग फॉर्म भरायचाच नाही का एन टी ब ने, तर भरायचा आहे, तुम्हाला ओपनच्या जागा मिळतात, किती त्या सांगतो मी तुम्हाला. एन टी क चा जर विचार केला, एन टी क चा तर टोटल जागा अकरा, ओपन जनरल तीन, महिला तीन, माजी सैनिक दोन, त्यानंतर स्पोर्ट एक, प्रकल्पग्रस्त एक, भूकंपग्रस्त जागा नाही, पदवीधर एक, टोटल अकरा जागा आहे. भटक्या जमाती ड साठी बघा डी दहा जागा आहेत, दोन जनरलच्या आहेत, तीन महिलांच्या आहेत, दोन माजी सैनिकांच्या, एक स्पोर्ट पर्सन, एक प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त जागा नाही आहे, एक अंशकालीन, टोटल दहा जागा आहे. इथे बघूया विशेष मागास प्रवर्ग एस बी सी साठी पाच जागा, एक जनरल, दोन महिला, एक माजी सैनिक आणि एक अंशकालीन पाच जागा आहेत. त्यानंतर ओबीसी साठी जागा किती आहे तर ते आहेत बासष्ट, सगळ्यात जास्त जागा दिसतोय तुम्हाला बासष्ट आहे, एकवीस जनरल आहे, एकोणावीस महिला, नऊ माजी सैनिकांना आहे, तीन स्पोर्टला आहे, तीन प्रकल्पग्रस्त, एक भूकंपग्रस्त, सहा जागा, अंशकालीन टोटल बासष्ट जागा आहे. आणि ई डब्ल्यू एस साठी टोटल जागा बघा अठ्ठावीस आहे. सेम एस सी बी साठी सुद्धा अठ्ठावीस जागा, दहा टक्के रिझर्वेशन आहे. बघा जनरलला दहा दहा जागा आहे, महिलांना आठ आठ जागा आहे, माजी सैनिक चार चार जागा आहे, स्पोर्टला एक जागा आहे, त्यानंतर इथे प्रकल्पग्रस्त एक एक जागा आहे, भूकंपग्रस्त एक एक जागा आहे, अंशकालीन तीन तीन जागा, अशा टोटल अठ्ठावीस जागा आहे. आणि उरलेल्या सगळ्या ओपनसाठी अराखीव इथे सगळे विद्यार्थी जाऊ शकतात. सगळ्यात जास्त ओपनच्या एक्क्याण्णव जागा, एकोणतीस जनरल, सत्तावीस महिला, चौदा एक्समॅन, पाच स्पोर्ट, पाच प्रकल्पग्रस्त, दोन भूकंपग्रस्त, नऊ अंश अंशकालीन, अशा टोटल एक्क्याण्णव जागा, दोनशे चौऱ्याऐंशी जागा आहे. आणि यामध्ये दिव्यांग कॅटेगरीसाठी तुम्हाला बघायला मिळेल एकूण अकरा जागा आहे आणि ऑर्फनसाठी तुम्हाला एकूण दोन जागा, टोटल तेरा जागा दोनशे चौऱ्याऐंशीच्या अगेन्स्ट आहे. सो इथे जे रिटायर्ड एक्स सर्व्हिसमॅन, जे एक्स सर्व्हिसमॅन म्हणूया आपण त्याला, त्यांना खूप चांगली संधी आहे. स्पोर्ट उमेदवार असेल त्यांनाही खूप चांगली संधी, अनाथ दिव्यांगांना संधी आहे, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्तांना सुद्धा संधी आहे आणि महिलांना विशेष खूप चांगला जागा आहे. तुम्ही ते बघू शकता, महिलांना टोटल पंच्याऐंशी जागा आहे. बघा माजी सैनिकांना टोटल त्रेचाळीस जागा आहे, स्पोर्टसाठी टोटल चौदा जागा आहे, प्रकल्पग्रस्त चौदा आहे, भूकंपग्रस्त सहा आहे, अंशकालीन एकोणतीस जागा आहे आणि जनरलच्या टोटल त्र्याण्णव जागा. अशा टोटल जागांचं हे वर्गीकरण आहे. त्यानंतर बघूया आपण की हे जे पद आहेत शिपाई गट ड च, यासाठी जे तुमचं क्वालिफिकेशन लागतं ते दहावीच्या बेसवर कोणताही विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. आता दहावी पासआउटचं सर्टिफिकेट तुमच्या हातात असेल, तुम्ही फॉर्म भरू शकतात. वयोमर्यादेबद्दल काय सांगितलं तर वयोमर्यादेमध्ये बघा, ओपन कॅटेगरीचा असाल तुम्ही तर अठरा ते अडतीस वर्षापर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येतो ओपन कॅटेगरी. आणि तुम्ही जर कॅटेगरीमध्ये असाल कोणती असू द्यात मग त्यामध्ये तुम्हाला वयाच्या पाच वर्ष सूट म्हणजे त्रेचाळीस वर्षापर्यंत, बघा अडतीस तुम्हाला इथे काय त्रेचाळीस वर्षापर्यंत इथे फॉर्म भरायला संधी आहे. बाकीचे जे उमेदवार जसं की तुम्हाला म्हणूया भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्त उमेदवारांना पंचेचाळीस वर्षापर्यंत सूट असणार आहे. त्यानंतर जे माजी सैनिक आहेत त्यांना सुद्धा त्यांची सर्व्हिस एकूण वयामधनं वजा करून परत तीन वर्ष एक्स्ट्रा अशी सूट आहे. पंचेचाळीस वर्षापर्यंत इथे उमेदवारांना कोणत्या तर दिव्यांग उमेदवारांना पंचेचाळीस वर्षापर्यंत सूट आहे. ओके, त्यानंतर अनाथ उमेदवार असेल त्यांना पण सूट आहे. ओके, हे झालं पात्रता. मग वेबसाईट कोणती आहे तर वेबसाईट तुम्हाला दोन वेबसाईट त्यांनी दिले आहे बघा, R F D dot Maharashtra dot G O V dot in आहे आणि I G R Maharashtra dot G O V dot in ह्या वेबसाईट तुम्हाला हे सगळं बघता येणार आहे. फीज जर बघितली तर ओपनला एक हजार फी आहे, कॅटेगरीला नऊशे फी आहे आणि जे माजी सैनिक आहे त्यांना शुल्क आकारला जाणार नाही, त्यांना फ्री ऑफ कॉस्ट फॉर्म भरता येणार आहे. फॉर्मचं शेड्यूल तुम्हाला मी सांगितलं बावीस तारखेपासून फॉर्म सुटताय, लास्ट डेट दहा मे पर्यंत फॉर्म भरण्याची आहे. एक्झामची डेट अजून त्यांनी डिक्लेअर केलेली नाही आहे, जुलै ऑगस्टमध्ये एक्झाम होण्याचे चान्सेस आहेत. सो विद्यार्थी मित्रांनो, हे जे नोटिफिकेशन आलं ते एकवीस तारखेचं आहे. पुणे विभागाकडनं रवींद्र बिनवडे भारतीय प्रशासकीय सेवा I S आहेत, अध्यक्ष राज्य निवड समितीचे, यांच्या सहीनिशी हे न्यूजपेपरला आलेले हे जाहिरात आहे. थोड्याच वेळात तुम्हाला त्यांच्या वेबसाईटला सुद्धा ही जाहिरात बघायला मिळणार आहे. सो याबद्दल तुमच्या मनात अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका, त्याचे उत्तर म्हणजे पुढचा व्हिडिओ असेल. आणि असेच नवनवीन व्हिडिओ, नवीन नवीन जाहिराती बघण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचे चॅनल सबस्क्राईब करा. परत एकदा सांगतो तुम्हाला मी, इग्नाइट अकॅडमीकडनं एक्झाम पॅटर्न कशी असू शकते, तर एक्झाम पॅटर्न बघा. एक्झाम पॅटर्न जनरली तुम्हाला ही एक्झाम घेणार आहे I B P S. Exam pattern मध्ये चार सब्जेक्ट तुम्हाला असणार आहे. मराठी एक सब्जेक्ट असणार आहे, इंग्लिश एक सब्जेक्ट असणार आहे, जी के जी एस एक सब्जेक्ट असणार ज्याला आपण करंट अफेअर म्हणूया, आणि चौथा सब्जेक्ट आहे गणित प्लस बुद्धिमत्ता असणार आहे. साधारणतः प्रत्येक विषयानुसार पंचवीस प्रश्न असे चार विषयाचे शंभर प्रश्न तुम्हाला येऊ शकता. दोन मार्कासाठी म्हणजे दोनशे मार्कांचा हा क्वेश्चन पेपर असू शकतो. हे मी शक्यता सांगतोय, अंदाज सांगतोय, अजून त्यांनी दिलेला आहे का हा नाही, एक्झाम पॅटर्न त्यांनी दिलेला नाहीये, पण I B P S exam घेणारे सरळ सेवेची एक्झाम आहे आणि त्यात गटचं पद आहे, तर साधारणतः अशीच एक्झाम होणार आहे. तुमची काठिण्य पातळी जी असणार ना ती टेन्थ लेवल असणार बघा, दहावीच्या लेवलचे काय असणार आहे क्वेश्चन पेपर असणार आहे. सो त्या अनुषंगानेच इग्नाइट अकॅडमीने सुद्धा बॅच तुम्हाला अनाऊन्स केलेली आहे. सो बॅच तुम्ही डायरेक्ट कॉल करून माहिती घेऊ शकतात किंवा संध्याकाळपर्यंत तुम्ही ॲपवर जाऊन डायरेक्टली बॅच पण परचेस करू शकता. यामध्ये सिलेक्शन प्रोसेस जी असणार आहे ती ह्या दोनशे मार्कांवरती सिलेक्शन प्रोसेस असणार आहे, पण I B P S पॅटर्ननुसार पंधरा टक्के कमीत कमी मार्क तुम्हाला असणं गरजेचं आहे. जे विद्यार्थी समांतर आरक्षणामधून बिलॉंग करतात, म्हणजे माजी सैनिक असेल, खेळाडू असेल किंवा प्रकल्प भूकंपग्रस्त असेल, अंशकालीन असेल, यांना फार कमी कट ऑफ लागतो. पण कधी कधी जागाच मिळत नाही, एक्स सर्व्हिसमॅनच्या जागा तशाच राहतात. का राहतात? कारण इथे पंचेचाळीस टक्के म्हणजे नव्वद मार्क सुद्धा काही विद्यार्थ्यांना पडत नाही. साधे साधे नव्वद मार्क जरी पडले तरी माजी सैनिकांना इथे डायरेक्ट सिलेक्शन होणार आहे, माजी सैनिकांचं सिलेक्शन डायरेक्ट होणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, खूप चांगली संधी आहे आणि तुम्हाला माहिती आहे डिपार्टमेंट पण चांगलं आहे. सो नक्की प्रयत्न करा. या संदर्भात इग्नाइट अकॅडमी तुम्हाला मदत करते. लगेच जॉईन करा, लगेच मार्गदर्शन घ्या. तुम्हाला वाटतं तुमचा अभ्यास खूप चांगला होतो तर well and good, test series फक्त जॉईन करा. इग्नाइट अकॅडमी तुम्हाला जे प्रोव्हाइड करणार आहे त्यामुळे तुम्हाला बॅच पण आपण प्रोव्हाइड करतोय, बॅच बरोबर तुम्हाला टेस्ट सिरीज प्रोव्हाइड करतोय आपण. टेस्ट सिरीज खूप महत्वाची, सगळ्यांनी जॉईन करा. तिसरं तुम्हाला पी वाय क्यू सेशन पण जे I B P S पॅटर्ननी होणार आहे, पी वाय क्यू सेशन सुद्धा ह्याच बॅचमध्ये तुम्हाला आम्ही देणार आहोत. त्याचबरोबर सिलेबस डिकोडिंग पण तुम्हाला आम्हाला आम्ही करून देणार आहोत. हे सगळं तुम्हाला टेस्ट सिरीज टॉपिक वाईज असेल, सब्जेक्ट वाईज असेल आणि फुल लेंथ असेल, हे सगळं तुम्हाला बॅचमध्ये अवेलेबल असणार आहे. ही बॅच आज दुपारपर्यंत अनाऊन्स होऊन जाईल. तुम्ही डायरेक्ट या नंबरला कॉल करू शकता, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा, किंवा डायरेक्ट ॲप डाउनलोड करून हवं ते परचेस करू शकता. तयारीत राहा विद्यार्थी मित्रांनो, खूप चांगली संधी आहे. जे समांतर आरक्षणाचे विद्यार्थी त्यांना तर मी सांगेल तुमच्यासाठी खूप चांगली संधी असणार. दिव्यांग, अनाथ, माजी सैनिक, स्पोर्ट, प्रकल्प भूकंपग्रस्तांना चांगली संधी आहे. सो अजून तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ बघण्यासाठी आत्ताच बेल आयकॉनवरती क्लिक करून ठेवा. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.